निंबाळकरला तर आम्ही तर मतदान देणारच नाही.
बर.
हो, जयभाऊ क- राष्ट्रवादीत जाऊ दे, आम्ही जयभाऊच्याच मागे जाणार.
बर.
अं, कुठं आहे ते कामच नाही तर काम काय सांगायचं तुम्हाला?
जयभाऊ बोलतील त्यांनाच आपण मतदान करणार.
नमस्कार काका.
हा, नमस्कार.
काय नाव तुमचं?
शिवाजी भोरे.
मग कसं खासदारकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, कसं वातावरण आहे?
हा. आता ह्याच्यात आम्हाला काय कळत नाही.
काम कसे आहेत खासदार साहेब?
काय ते भारी चालले ते.
बर.
हा.
मग काय अं, पाण्याची वगैरे समस्या काय आहे, कसं आहे?
पाणी काय पा पाणी मिळतंय की.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
कुंभार ज्योतिराम भागवत.
बर, आता खासदारकीच्या तारखा जाहीर झाल्या का?
बर.
कसं वातावरण आहे आपल्या भागात काय?
काय हाय हीच आहे, समोर दिसतंय हीच आहे.
काय दिसतंय?
काय आहे?
हा?
आहे की.
कसं वातावरण आहे, खासदार साहेबांचं काम कसे आहेत काय?
चांगलं आहे ते काम.
बीजेपीने त्यांना तिकीट जाहीर केलं.
हो हो.
हम्म? मग आता काय होईल?
काय आता त्यांचं निसर्गाचं आणि हे जनतेचं काय तेव्हा जनतेचं काय भवितव्य कळते, समजतंय का आपल्याला काय?
हा, जनतेचं जनतेचं काय? बर.
आणि जनतेचं वेगवेगळंच राहणार, ज्याचे त्याचे सवलती, ज्याचे त्याचे कार्यकर्ते त्यांच्यावरून अवलंबून राहणार असं राहणार.
हम्म. आता माढा लोकसभेच्या मतदानाच्या तारखा जाहीर झाल्या, त्यानुसार आपल्या भागात काय वातावरण आहे, कसं कोणाचं वातावरण?
वातावरण तसं म्हणलं तर आता लिंबाळकर साहेबांना तिकीट दिलंय म्हणल्यावर जयाभाऊ बोलतील त्यांनाच आपण मतदान करणार.
बर, मग आता अजून महाविकास आघाडीचं काय फिक्स झालं नाही उमेदवार, वंचित अं, आघाडीत दिला उमेदवार.
महाविकास आघाडीचं काय माहित नाही आपल्याला, पण आपला पहिल्यापासून एकच पक्ष आहे भाजप, आणि जयाभाऊ ज- जसं राजकारणात आले तसं आपण जयाभाऊच्या पाठी उभा आहे.
बर.
त्याच्यामुळं आपण जयाभाऊ म्हणताल त्यांचंच आपण काम करणार.
लोक आता गावात चर्चा आहे, काय कामं केली नाही, ते रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे.
आता कसं आहे, राजकीय क्षेत्रात असं असतं, गाव पातळी लोकांना काय माहित, नुसती चौकात बसून बड्या बड्या बाता मारते त्या, त्याच्यामुळं लोकांना काय माहित. आता काळचौंडी ह्या गावात जयकुमार गोरेनं केलेला विकास हा म्हणजे तुम्हाला सांगितलं तर तुम्ही म्हणचाल एवढं गाव आणि एवढा मोठा विकास झाला का? आता लोक काय म्हणणार, कुठं केला विकास, काय केला? मी दावतो तुम्हाला विकास काय केलाय काय नाही. आणि ह्या गावात जेवढं तुम्ही फिरचाल, जयकुमार गोरे शिवाय त्यांची पाठी कुठंच दिसणार नाही. सगळं जयकुमार गोरेंचंच काम आहे ते. आज नाही म्हणलं तर गावात नऊ दहा बंधारे जयकुमार गोरेंनी दिले, ते मशानभूमीचं काम दिलंय, रोड कॉन्ट्रॅक्टकरण, परत पाण्याचं, नाही म्हणलं तर भरपूर काम जयकुमार गोरेंनी दिलंय. आणि कसं आता राष्ट्रवादीचे असल्यामुळं एकमेकाची बदनामी करते तीच, कुठं काम दिलंय, कुठं विकास दिलाय, मस्त डोळ्यानं दिसतंय. पण आता बळम मीडिया आले, कोण आले, बळम नाव बदनाम करायचं. पण दुनियाला माहित आहे कुणी किती काम दिलंय, कुणी मस्त. आता मागच्या अडीच वर्षात राष्ट्रवादी सत्ता होती, त्यांनी काय केलंय, ते त्यांनी काय काम केलंय, त्यांनी काय कायच काम केलं नाही हो. हे आता मी म्हणू शकतो.
राष्ट्रवादीचं काम त्यांचं त्यांना माहीत असेल, गाव बघत असेल. आज गाव पातळीवर बोलायचं झालं तर मी सांगू शकतो मी कुठलं काम केलंय काय. भाजपचं काम हे आता गाव पातळीप्रमाणे एक नंबर चालू, पाणी सोडते ती सर्व सर्व गोष्टीला. आणि जयकुमार गोरे ह्या माणसापाशी आम्ही गेलो आमदार साहेबांपाशी तर तो माणूस आम्हाला कधीच डावलत नाही. म्हणाल ती काम देतो, म्हणाल ती ही करू. आमच्या देवाला सुद्धा वर्गणी देताना सुद्धा गावाने विरोध केला.
बर.
आज तो दहा लाख रुपये माणूस देत होता, देत होता ना करतो.
हम्म.
त्याच्यामुळं आमदार साहेबांचं काम एक नंबर आणि येईल त्या पंचवर्षामध्ये आमदार साहेबच आमदार होणार.
आता खासदार केलं कसं वातावरण आहे गावात एकंदरीत?
खासदारकीला आता कसं आहे, निंबाळकर साहेब आमच्या खासदारकीला इकडं आलेच नाही, तर त्याच्यामुळं माणसं थोडी नाराज आहे.
बर.
पण भाव म्हणलं तर आम्ही पळून काम करणार.
म्हणजे एकंदरीत इकडे जयाभाऊ जिकडे असतील तिकडे.
हा. हो, जयभाऊ क- राष्ट्रवादीत जाऊ दे, आम्ही जयभाऊच्याच मागे जाणार.
बर.
जयभाऊ म्हणतील तीच आम्ही काम करणार, दुसरं आम्हाला जमणारच नाही.
हम्म. आता कसं माढ्याच्या तारखा जाहीर झाल्या मतदाराच्या खासदारकीच्या?
झालेत माढ्या तारखा जाहीर झालेले आहेत, भाजपचे झालेले आहे.
हम्म.
अं, पण बाकीचे अजून झालेले नाही ना.
उमेदवारी फिक्स झाली भाजपची आता. होईल का आज उद्या होईल या दोन दिवसात महाविकास आघाडीची.
होईल, पण उमेदवार कोण आहे या हिशोबानच राहणार ना.
कोण असेल उमेदवार महाविकास आघाडीचा?
आमची तरी इच्छा आहे अभयदादाला द्यावी, पण आता अभयदादा मला नाही वाटत होईल फिक्स, कारण
बर. हा बरं का वाटत?
अभयदादा एक नंबर माणूस आहे, म्हणजे गोरगरिबासाठी चांगला माणूस आहे.
बर. मग आता बीजेपीनं रणजित दादांना केलं फिक्स जाहीर, त्यांची उमेदवारी जाहीर केली, त्यांची कामं कशी आहेत?
अहो, त्यांची कामं कुठं आहे? ते कामच नाही तर कामं काय सांगायचं तुम्हाला.
बर. हा, तुमच्या गावात?
एक सुद्धा काम नाही आमच्या गावात.
बर.
आता दोन दिवस झाला ते हायमास पोल चार आणल्या, तर ते पण अं, एकदम लहान आणल्या, ह्याच्यापेक्षा लहान आहेत, एवढंच आहे.
बर.
आणि त्याला या डब्यात लावल्यात, म्हणजे उचलून नेऊन स्टँडवर पण ठेवू शकतो किंवा कुणीकडे नेऊ शकतो.
बर. हम्म.
बरं, ही फक्त नुसतं आता इलेक्शन आल्यामुळे तोंड आता चार इलेक्शन जाहीर झाल्यानंतर आले,
बर. इलेक्शन जाहीर झाल्यानंतर दिले ते.
नंतर आलेत आमच्या गावाला, काळचौंडी गावाला इलेक्शन जाहीर झाल्यानंतर आलेत.
बर. दुसरी कामं वगैरे काय असे आहेत ते?
आता काय त्यांनाच माहिती, कारण इथं तर काय काम आम्हाला दिसत नाही.
बर. हम्म. आणि
त्यामुळं निंबाळकरला तर आम्ही तर मतदान देणारच नाही.
बर. आणि लोक म्हणतात आता पाणी वगैरे आणलं किंवा ते मोदीचे पैसे, पी एम किसानचे पैसे येतात.
हा, पीएम किसानचे पैसे येतात, पण पाणी आता कुठे पाणीच आणलं नाही ना आम्हाला. आहे पाणी, ती पण पेस पिण्यासाठी पाणी,
बरं, शेतीसाठी नाही पाणी?
शेतीसाठी पाणी नाही आम्हाला.
बर. आता
त्या- त्याला कोण धडपड करत नाही. आमदार जयकुमार गोरे म्हणतात त्याचा आणि आपला काय संबंध नाही, ती सांगली जिल्ह्यातलं पाणी आहे.
बर.
आणि पाणी तर आहे टेंभूचं आपल्या सातारा जिल्ह्यातलंच.
काय करायचं मग?
आता आपल्या जिल्ह्यातलं असून आपल्याला मिळत नाही.
आपल्याला मिळत नाही ना, ती सांगली जिल्ह्यात आहे असं म्हणते.
बर. बर. अं, कसं होईल मग आता, काय वाटतंय काय तुम्हाला?
लोक लोकप्रतिनिधीने प्रयत्न केला तर होणार ना शंभर टक्के शेतीसाठी पाणी.
बर.
पण अं, लोकप्रतिनिधीला गरज नाही,
हम्म.
गावचीच गरज नाही, माणसाचीच गरज नाही.
बर.
त्यामुळं काय येत बी नाही तिकडं आणि पाण्याचा विषय पण काढत नाहीत.
हम्म. बर.
आणि जरी काढला तर तुमचं पाणी नाही म्हणते.
बर.
मग आता करायचं काय? आम्ही आपलं शेवट टोक आहे बाउंड्री, इथून चार किलोमीटर फक्त जरा गाव आहे.
सांगलीच.
हम्म. इथून चार प- चार किलोमीटर जर पुढे गेलं तर रस्तं बिस्त एकदम ओके आहेत, एकदम ओके.
सांगली जिल्ह्यात.
हा, सांगली जिल्ह्यात तुम्ही या रस्त्यानं जर गेला तर जरा चार किलोमीटर आहे इथून, जर कंबरच तुमची दुखणार झऱ्यात जास्त.
हम्म. बर.
अशी परिस्थिती आहे रस्त्याची.
हम्म.
तुम्हाला बघायचं असलं तर जाऊन बघा. आता तुम्ही इकडून आला मग असाल म मसूडवरून इकडं आला असता तर व्हिडिओ करतच आला असता. म- माणसं कामाला लावून रस्ता उकरल्यागत झालेला आहे.
बर.
माणसं हाजरीनं कामाला लावून रस्ता कसं उ- कामाला लावून रस्ता उकारते तसं उ- उकारलेला रस्ता ग- असा असा दिसतो.
बर.
मग विचार करा,
हम्म.
म्हणजे हीच रस्त्याची परिस्थिती नाही. तुम्ही कुठे बी जावा, हा, कुठे बी जावा, इकडे शेनवडी बसणं इकडे उतारलं लगेच कळतो माण तालुका कुठं आहे.
माण तालुक्यात कुठं पण जाऊ. हम्म. आता पहिला माण तालुका दुष्काळानं ओळखला जायचा, आता कशानं ओळखला?
ही अशी परिस्थिती आहे. आता रस्त्यानं ओळख.
बर.
हा, माणसं आम्हाला सांगली जिल्ह्यातली लय बोलतात, तुमचं लोकप्रतिनिधी काय करतात, कारण
लोक म्हणते ते की अं, ह्या दहा पंधरा वर्षात पाणी आलंय, जय भावंदर झाल्यापासून पाणी येतंय.
मग जयाभाऊ आलं नसतं एकदा तर पूजनाचा कार्यक्रम काळचौंडी झाला नसता जयाभाऊचा
बर.
झाला असता ना, पण पाणी पूजन केलं असतं, काय तर केलं असतं.
हम्म.
तसलं काय केलंय का?
बर.
मग कुठं पाणी आलं?
बर.
पाणी नाही ना इकडं आलं. मसुळपासून इकडं पाणी नाही आलं.
बर.
आणि जर आलं तर वर्षात नाही एकदा, दोन वर्षात नाही एकदा सुटतं या.
दोन वर्षात नाही एकदा.
हा, ती पण पिण्यासाठी सुटतंय, दहा दिवस सुटतंय या, असं होतंय.
बर.